अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीसार अध्याय एकतीसावा चौरंगीस मच्छिंद्र व गोरक्षनाथाने शशांग राजाकडून मागून घेतले चौरंगीची तपश्चर्या श्रुती हो पाठीमागेला अध्याय सांगितल्याप्रमाणे काम विकार वश होऊन कृष्णागरास सापत्न मातेने बोलावून नेले पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल ते कधी चुकावयाचे नाही आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको स्वस्थ जाऊन निज राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात ते येईल तेव्हा तू उठूच नको मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारील तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करील तेव्हा तू त्यास ते सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता पण मी त्यास बळी पडले नाही यास्तव आपणास हे सांगावयाचे की आपल्यामागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करायचे आहे असे भाष्य ऐकून राजा क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकील मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली तिने अन्न उदक स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला नेहमीप्रमाणे भुजावंती पंचारीती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही पण ती मंचकावर स्वस्त निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला तेथे ते पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारले असता ती काहीच उत्तर न देता डहडळा रोडू लागली त्यावेळी राजास तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला राजा म्हणाला तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःखी होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला काय असे असल्यास आस मला सांग मात्र मग तो कोण का असेना ना मी काय अवस्था करून टाकतो ती अगे तू माझी पट्ट राणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली राजाचे असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजावंतीस किंचित संतोष झाला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माजला आहे तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार कराव्यास पाहत होता माझी काम शांती कर असे तो मनात काही एक संदेशा न आणता मला म्हणाला व माझा हात दोरून एकीकडे घेऊन जाऊ लागला त्यावेळी तो कामातूर झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगबगीने पाळाले एकदाची जेम महालात आले आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा ते इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला आपण नसलेत म्हणजे मजवर असले प्रसंग गुदारणार ह्यास्तव आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पाहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले मोठमोठाल्या हिंसक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल ह्याच धास्तीत मी राहिले होते म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी नाहीतर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती भुजावंतीचे ते भाषण ऐकून राजाची नकशिकांत आग झाली जणू काय वडवानळच पेटला की काय असे भासू लागले मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागारास मारून जळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकांस आज्ञा केली ते आज्ञा होताच सेवक मुलाला स्मशानात घेऊन गेले व तेथे ते नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजास सांगितली ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारले असता राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा पुन्हा राजा जाऊन विनवले पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम मग दूतांनी निष्ठूर होऊन त्यास चव्हाट्यावर निघून सुवर्णाच्या चौरंगावर चा बसविले व त्याचे हातपाय बांधून टाकले ही बातमी थोड्याच वेळात गावात सर्वत्र पसरली त्यासमयी शेकडो लोक त्यास पाहावयास लो, आले कित्येक रदबदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणाशी ही गोष्ट त्याच्यापाशी काढवेना इकडे आज्ञेप्रमाणे सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे टाकले तेव्हा ते ते कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडली डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन तोंडातून फेस निघू लागला असा तो अवस्थेत पडलेला पाहून लोक शोकसागरात बुडून गेले त्या समयी कित्येकांनी शशांक राजास दूषण दिले त्यावेळी गोरक्षनाथ व भिक्षे भिक्षेकरता गावात आले होते ते सहज त्या ठिकाणी आले येथे कसली गडबड आहे हे, हे पहावे म्हणून ते चहाट्यावर जमलेल्या लोकात मिसळले तेथे ते गोरक्षनाथाने कृष्णागरास अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरोसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघेही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथानेही आंतरदृष्टीने कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपास आणावे म्हणून त्याने नाथास सांगितले त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजापासून ह्यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु राजा राणीस आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना तो म्हणाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी व सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्यभिचारी राणीची जी दशा करावायची असेल ती करावी तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्याचपासून ह्याला मागून घेऊन जावे ह्या गोरक्षनाथाच्या विचारास मच्छरनाथाने रुकार दिला मग ते उभयता राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपाळास आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो हो� आहोत असा राजाला निरोप सांगावयास पाठविला राजास निरोप कळताच परमानंद झाला व जे हरिहरास वंद्य ते योगी आज अनायसे भेटीस आले आहेत असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला त्यांची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसविले नंतर त्याने षोडोपचारांनी यथाविली पूजा केली आणि हात जोडून त्यांच्यासमोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळविण्याची विनंती केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले तो हसून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाहीत मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हास त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल हे ऐकून मच्छरनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे आहे मच्छरनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग ते त्यास चौरंगीसुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे ते त्याचे ते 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 हातपाय तळविले येथे अशी शंका येते की हे जती निर्जीवास सजीव करतात असे असता याची अशी अवस्था का झाली निर्जीव पुतळ्याचा गहिनीनाथ निर्माण केला मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्यास त्याच स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्यावायचा होता गोरक्षनाथ व मच्छरनाथ तेथे ते एक रात्र राहून पुढे चालते झाले मग ते फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकरांचे दर्शन घेतले तेथे चौरंगीस ठेवून आपण आरण्यात गेले तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तिथे शिरले त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्याची परीक्षा पाहण्याचा बेध केला मग गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली अस्त्राच्या योगाने गुहेत अंधार पडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते त्याच्या सावलीत ते तिघेही बसले तेथे चौरंगीस नाथदीक्षा देण्याची मच्छरनाथाने गोरक्षनाथास आज्ञा केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिरनाथा सांगितले की चौरंगीनाथाचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करीन त्याच्या या म्हणण्यास मैशिरनाथाने रुकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बशील काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करीन व ठेवी तेथे ते राहील नंतर त्याने त्या, त्या दोघांस विनंती केली की तुम्ही जेथे ते असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल ती विनंती मच्छरनाथाने कबूल केली मग त्यांनी त्यास आनंदाने गुहेत नेऊन ठेवले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करावयाची आहेत ती जशीच्या तशी राहून जातील या स्तव फार सावधगिरीने राहून आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचाच जप करावयास सांगितला त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावयास दिले आणि सांगितले की ही फळे बक्षून शुधा हरण कर मंत्राचा जप करून तप कर नजर वर ठेवून जीवाचे रक्षण कर आम्ही तीर्थयात्रा करून तुझकडे लवकरच येऊ असे चौरंगी सांगून गोरक्ष गुहेबाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे ते एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल परंतु ते ते फळे नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवीत जा त्याच्या समजण्यात मुळीच येऊ देऊ नको अशी चामुंडेस आज्ञा करून ते गिरणार पर्वती आले त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत असे शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहाव्यास बजावून सांगितले होते म्हणून एकसारखी तिकडे नजर लावल्याने त्याचे फळ खाण्याचे राहून गेले तो फक्त वायुभक्षण करून राहू लागला नंतर चुकू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे त्याचे लक्ष योग साधनेकडे लागल्याने शरीर क्रुश होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र उरला अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होता श्रोतेहो आजचा अध्याय एकतीसावा येथे समाप्त झाला श्रोतेहो तुम्हाला जर आजची ही कथा अगदी मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद